लिंगायत समाजाच्या स्वतंत्र धर्म मान्यतेसाठी सुरू असलेल्या आंदोलनात एक महत्त्वपूर्ण आवाहन करण्यात आलं आहे. बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर यांनी येत्या जनगणनेत सर्वांनी लिंगायत अशी धर्माची नोंद करण्याचं आवाहन केलंय.
गेल्या काही दशकांपासून लिंगायत समाजातील विविध संघटना आणि धर्मगुरू लिंगायत धर्माची संविधानिक नोंद आणि धार्मिक अल्पसंख्याक दर्जा मिळवण्यासाठी सातत्याने संघर्ष करत आहेत. गेल्या नऊ वर्षांपासून लिंगायत समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली देशभरातील सर्व संघटना एकत्र येऊन महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि दिल्ली येथे चोवीस भव्य महामोर्चे काढण्यात आले. या आंदोलनामुळे सरकारी दस्तऐवज, ऐतिहासिक पुरावे आणि धार्मिक नोंदीचा सखोल अभ्यास करून लिंगायत हा स्वतंत्र धर्म असल्याचे स्पष्टपणे नमूद करण्यात आले. त्यामुळे येणाऱ्या जनगणनेत लिंगायत धर्मासाठी स्वतंत्र कॉलम ठेवण्यात यावा, महात्मा बसवेश्वर विकास महामंडळासाठी एक हजार कोटींची तरतूद करावी, अशा मागण्या अखिल भारतीय लिंगायत युवा मंच बसव ब्रिगेडच्या वतीने पत्रकार परिषदेत मांडण्यात आल्या, ज्यात अविनाश भोसीकर, अमित रोडगे, बसवराज चाकई, राहुल जत्ती आदी उपस्थित होते.
त्या ठिकाणी आम्ही आत्तापर्यंत देशपातळीवर जवळपास सव्वीस महामोर्चे काढले आणि त्यामध्ये एकच आमची मागणी आहे की लिंगायत धर्माला संविधानिक मान मान्यता मिळावी, राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा, येणाऱ्या राष्ट्रीय जनगणनेमध्ये लिंगायतांसाठी स्वतंत्र कॉलम त्या ठिकाणी देण्यात यावा, सोलापूर येथील मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं, या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सातत्यानं लढत आहोत. येणाऱ्या सात डिसेंबर रोजी या सगळ्या मागण्यांना घेऊन धाराशिव येथे देश पातळीवर लिंगायतांचा महामोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. हाच या प्रेसचा उद्देश नाही. अजूनही केंद्र सरकार आणि राज्य सरकारने लिंगायतांच्या कुठल्याही मागण्याकडे दुर्लक्ष लक्ष दिलेलं नाहीये. त्या ठिकाणी प्रत्येक आता आपण हैदराबाद गॅझेट वगैरे सगळं म्हणतो, पण देशातले जेवढे गॅझेट आहेत त्या सगळ्या गॅझेटमध्ये लिंगायतांची स्वतंत्र नोंद आहे. सगळ्या विषय आहेत, गोष्टी आहेत, पुरावे आहेत, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, संविधानामध्ये उल्लेख आहेत. एवढं सगळं असताना देखील देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा नरेंद्र मोदी साहेब असतील, हे आठ कोटी लिंगायताकडे बघायला तयार नाहीयेत. आणि आमचं त्यांना सातत्यानं मागणं आहे, कारण लोकशाहीची स्थापना महात्मा बसवण्णांनी केली, त्यांचे आम्ही अनुयायी आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही लोकशाही मार्गाने लढत राहणार आहे. आपल्या माध्यमातून त्यांना मी आवाहन करतो की लिंगायतांचा आपण अंत बघू नका. सगळ्या समाजाबद्दल तुम्ही एवढी गोडी निर्माण करता, आमच्या लिंगायताबद्दलच तुमचं काय एवढं द्वेष आहे हे आपल्या माध्यमातून त्यांना मला विचारायचं.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल मग याच्या संदर्भात?
पुढचं निश्चित आम्ही लोकशाहीवर विश्वास ठेवणारे लोक आहोत, लोकशाही मार्गाने आंदोलन करूया. धाराशिव येथे सात डिसेंबरला किमान पाच लाख लिंगायत जमणार आहेत आणि त्या शक्तीद्वारे येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारला आम्ही आमचा जाब विचारू.